नमस्कार आपण पाहत आहात नव महाराष्ट्र एक दिवस महाराजांसाठी महाराजांच्या स्वराज्यासाठी स्वराज्याच्या गड किल्ल्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे सह्याद्रीच्या खुशीतील गड किल्ले तसेच दुर्ग यांच्या संवर्धनाची मोहीम महिन्यातून एका रविवारी करण्याचा संकल्प खासदार निलेशलके यांनी वाढदिवसानिमित्त केला होता आज रविवार पूर्णांक सोळा शतांश मार्च रोजी या मोहिमेशी जन्मभूमी किल्ले शिवनेरी येथून सुरुवात झाली आहे खासदार निलेश लंके यांचे मोहीम म्हणजे उद्या छत्रपती शिवरायांची स्थितीनुसार जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व शिवभक्तांनी एक निर्धार केलेला आहे एक मनोदय केलेला आहे की आपल्या प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी छत्रपती शिवरायांसाठी छत्रपती शिवरायांच्या गड किल्ले संवर्धनासाठी छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यावरील स्वच्छता मोहिमेसाठी द्यायचा आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने शुभारंभ या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेला आहे किती कार्यकर्ते खरं करते तर आजपासून सहभागी झाले तर कशी ही पुढे सुरू आम्ही फक्त एक दोन दिवसापूर्वी ऑनलाईन लिंक टाकली की ज्याला या किल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घ्यायचा त्यांनी आपापले नाव नोंदणी करा एक आठशे ते नऊशे ना लोकांनी नाव नोंदणी केली आणि नावनोंदीच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक शिवभक्त या ठिकाणी पाहायला मिळाले विशेष करून राज्यातील कानेकोपऱ्यातील लोक लहान लहान मुलांना घेऊन सुद्धा या ठिकाणी आलेले म्हणजे मुंबई असो तुमचं ठाणा असो सातारा सांगली असो तिकडे आमचं तुळजापूर असो धाराशिव असो तिकडे आमचे नाशिक असो पुणा असो असे वेगवेगळ्या भागातील लोक या ठिकाणी आज प्रामुख्याने आम्हाला पाहायला मिळाले जाती धर्माच्या पलीकडे ही लोक या कर्त्र मोहिमेत सहभागी आहेत विशेष करून मुस्लिम समाजाचे लोक सहभागी आहेत आपण ज्या राजांचा विचार छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन आपण चालतो तो छत्रपती शिवरायांचा विचार आणि खऱ्या अर्थाने अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय एकमेव असा राजा होऊन गेला तो अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय त्यामुळे आम्ही छत्रपती शिवरायांचे हिंदुत्व मानणारे माणसं आहे आणि त्यामुळं त्या गड किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी आमचे विशेष करून आमचे रामजानचा एक सण असताना सुद्धा उपवास असताना सुद्धा आमचे उन्हातानात मुस्लिम बांधव त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत पेंटिंग करताय किल्ल्यावर आला उद्देश सगळ्यात महत्वाचं किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी आबेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं समर्थन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणी राबवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली अनेक हजारो वर्षाचे वृक्ष त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीन दोस्त होतात त्यामुळे त्या वृक्षांना आम्ही आज काव आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करून म्हणजे छत्रपतींचं नाव आता हल्ली राजकारणच होत नाही पण त्यांचे जे गडकिल्ले आहेत किंवा त्यांचे जे ऐतिहासिक वाटतात त्याच्यावर त्यांचं प्रचंड दुर्लक्ष होत असं वाटत नाही छत्रपती शिवराय हे असंख्य माझ्या महाराष्ट्रातील नवे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य होते आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही तरी पण माझं सर्वांना विनंती आहे की आपण या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गडकिल्ले सुरक्षित राहिले पाहिजे गड किल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद्य जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवरायचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे ही या माझी भूमिका आहे राजकारण आता की आज पाहायला मिळालं रमजानचा महिना सुरू आहे इतर धर्मियामध्ये मुस्लिम असतील किंवा इतर धर्मीय असतील मोठ्या प्रमाणात तुमच्या सोबत या मोहिमेमध्ये सामील होतात तुम्ही पाहिलं असल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले ते सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना लो बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये सुद्धा आमचं मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे त्यामुळं माझे याद्वारे एक सांगले आहे की जे समाजामध्ये आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या मुव्या महाराष्ट्राला घेऊन ता गेलं पाहिजे हे आहे का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे आम्ही प्रत्येक महिन्याच्या रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत